निमिषा प्रिया फाशी प्रकरण, फाशीची शिक्षा का थांबली? केरळमधील नर्स निमिषा प्रिया हिला येमेनमध्ये तिच्या व्यावसायिक भागीदाराच्या हत्येप्रकरणी सुनावण्यात आलेली फाशीची शिक्षा सध्या स्थगित करण्यात आली आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिच्या फाशीची अंमलबजावणी होणार होती, परंतु भारताच्या सततच्या प्रयत्नांमुळे आणि काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या हस्तक्षेपामुळे तिला तात्पुरता दिलासा मिळाला आहे. प्रकरण काय आहे? निमिषा प्रिया केरळमधील पलक्काड जिल्ह्यातील रहिवासी आहे. चांगल्या पगाराची नोकरी शोधण्यासाठी ती येमेनमध्ये गेली होती. तिथे तिने एका खासगी रुग्णालयात नर्स म्हणून काम केले. नंतर तिने स्वतःचे क्लिनिक उघडण्याचा विचार केला. येमेनच्या नियमांनुसार स्थानिक भागीदार असल्याशिवाय तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. त्यामुळे तिने तलाल अब्दो महदी नावाच्या स्थानिक व्यक्तीला आपला व्यावसायिक भागीदार बनवले. मात्र कालांतराने निमिषा आणि महदी यांच्यात वाद सुरू झाले. निमिषाने महदीवर तिचे पैसे हडप केल्याचा आणि तिचा पासपोर्ट काढून घेतल्याचा आरोप केला. तसेच महदी तिला शारीरिक त्रास देत होता आणि बंदुकीच्या धाकावर धमकावत होता, असेही निमिषाने म्हटले आहे. महदीच्या त्रासाला कंटाळून निमिषाने त्याला शांत करण्यासाठी गुंगीचे औषध सेडेटिव्ह दिले, जेणेकरून ती आपला पासपोर्ट परत घेऊ शकेल. मात्र या औषधाचा अतिरेक ओव्हरडोस झाल्याने महदीचा मृत्यू झाला. निमिषाने महदीचा मृतदेह अनेक तुकड्यांमध्ये करून पाण्याच्या टाकीत लपवल्याचाही आरोप आहे. दोन हजार सतरामध्ये ही घटना घडली आणि येमेनमधून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना निमिषाला अटक करण्यात आली. फाशीची शिक्षा आणि आव्हान. दोन हजार वीसमध्ये येमेनच्या न्यायालयाने निमिषा प्रियाला महदीच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. येमेनच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेनेही नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये ही शिक्षा कायम ठेवली. येमेनमध्ये फाशीची अंमलबजावणी करण्याची तारीख सोळा जुलै दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आली होती, ज्यामुळे निमिषाच्या कुटुंबियांमध्ये आणि तिच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण होते. येमेनमध्ये भारताचा अधिकृत दूतावास नाही, कारण भारत येमेनमधील हुथी सरकारला मान्यता देत नाही. यामुळे निमिषाला कायदेशीर मदत मिळवणे अधिक कठीण झाले होते. भारतीय दूतावास सौदी अरेबियामधील रियादमधून या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. फाशी का थांबली? निमिषा प्रियाची फाशी थांबण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत. भारत सरकारचे प्रयत्न. भारत सरकारने या प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच निमिषाला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. परराष्ट्र मंत्रालयाने स्थानिक येमेनी अधिकाऱ्यांशी आणि मृतकाच्या कुटुंबियांशी संपर्क साधून फाशीला स्थगिती मिळवण्यासाठी वेळ मागितला. भारत सरकार सतत येमेनी अधिकाऱ्यांशी आणि संबंधित पक्षांशी संपर्कात राहून सामंजस्याने तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. धार्मिक नेत्यांचा हस्तक्षेप. केरळचे प्रभावशाली मुस्लिम धर्मगुरू ग्रँड मुफ्ती शेख कंठापुरम ए पी अबुबकर मुसलियार यांनी या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी येमेनमधील प्रसिद्ध धर्मगुरू शेख हबीब उमर बिन हाफिज यांच्याशी संपर्क साधला. शेख हबीब यांनी येमेनमधील अधिकाऱ्यांशी आणि तलालच्या कुटुंबियांशी संवाद साधला. त्यांच्या मध्यस्थीमुळेच फाशी तात्पुरती थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. ब्लड मनीची शक्यता. येमेनच्या शरिया कायद्यानुसार मृत व्यक्तीचे कुटुंब ब्लड मनी, आर्थिक नुकसान भरपाई स्वीकारून आरोपीला माफ करू शकते.
निमिषाला वाचवण्यासाठी तिच्या कुटुंबियांनी आणि Save Nimisha Priya minus International Action Council या संस्थेने महदीच्या कुटुंबियांना ब्लड मनी देण्याची तयारी दर्शविली आहे. सुमारे आठ पूर्णांक पाच दशांश कोटी रुपयांची रक्कम देण्याची तयारी आहे. या संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. न्यायालयालाही या वाटाघाटीच्या स्थितीबद्दल जुलै अठरा रोजी माहिती देण्यास सांगितले आहे. पुढील मार्ग आणि आव्हाने. निमिषा प्रियाची फाशी थांबली असली तरी तिला पूर्णपणे दिलासा मिळालेला नाही. मृतकाच्या कुटुंबियांनी ब्लड मनी स्वीकारण्यास नकार दिला आहे. त्यांचे म्हणणे आहे की त्यांना त्यांच्या भावाच्या खुन्याला मृत्यूदंड मिळावा अशीच इच्छा आहे. तलालचा भाऊ अब्देल फत्ताह महदीने स्पष्टपणे सांगितले आहे की आम्ही तडजोडीच्या सर्व ऑफर नाकारल्या आहेत. आम्ही रक्त खरेदी करू शकत नाही, अल्लाह. पुढील काळात ब्लड मनी संदर्भात वाटाघाटी सुरू राहतील. भारताचे परराष्ट्र मंत्रालय आणि निमिषाच्या मदतीसाठी काम करणाऱ्या संस्था तसेच धार्मिक नेते हे सर्वजण महदीच्या कुटुंबियांना समजावण्याचा आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न करत राहतील. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानेही सांगितले आहे की भारत सरकार या प्रकरणाची चांगली काळजी घेत आहे आणि पुढील सुनावणी ऑगस्ट चौदा रोजी होणार आहे. निमिषाच्या कुटुंबियांना येमेनमध्ये जाण्यासाठी परवानगी मिळवण्याबाबतही सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारकडे विनंती करण्यास सांगितले आहे, कारण सध्या येमेनमध्ये प्रवासबंदी आहे. निमिषा प्रियाची सुटका होण्यासाठी अजूनही अनेक अडथळे आहेत, परंतु फाशीची शिक्षा थांबल्याने तिच्यासाठी आणि तिच्या कुटुंबियांसाठी आशेचा एक किरण निर्माण झाला आहे. विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.